पंचायत समिती निवडणुकीच्या कार्यक्रम लागलेला आहे आणि आज या ठिकाणी आपल्या भागामध्ये तांबे आणि पाडळी हा जिल्हा परिषद गट आहे. त्याच्यामध्ये एक जिल्हा परिषदेचं उमेदवारी आणि तांबेगड आणि पाडळी गण अशा दोन महिला, अशा तिन्ही महिलांना उमेदवारी आलेली आहे. आणि या निवडणुकीनिमित्तानं आज या महिलांच्या विजय व्हावा म्हणून हा विजयी मेळावा आज या ठिकाणी आपण केलेला आहे. हा निर्धार मेळावा घेण्याचं कारण तसं पाहिलं तर काहीच नव्हतं, परंतु मागील आठवड्यामध्ये आपटाळे या ठिकाणी आपल्या भागातील स्वतःला नेते म्हणणारे, जनतेचा काय त्यांना पाठिंबा नाही, पण स्वतःच नेते आहेत, अशा नेत्यांनी एक मेळावा त्या ठिकाणी घेतला आणि त्या ठिकाणी त्यांनी वल्गना केल्या की आम्ही इतकी माणसं जमवू शकतो आणि आमच्याच पाठीमागं हा सर्व समाज आहे, असं त्यांनी भास निर्माण केला. आणि म्हणून आपले नेते आणि आदिवासी वादळ यांना पोपट रावते आणि मी सांगितलं की लांडे साहेब, या मेळाव्याच्या तोडीस तोड मेळावा आपण या ठिकाणी घ्यायचा आणि त्यांना आपली ताकद दाखवायची. आणि म्हणून मी या ठिकाणी पहिल्या प्रथम माझे विचार मांडण्यापूर्वी तुम्हाला साष्टांग दंडवत करतो. आपण इतक्या रात्रीच्या वेळेला आणि घरदार सोडून सुद्धा त्यांच्याकडं दोन हजार माणसं जमली होती असं ते म्हणतात बरं का, पण मला वाटत नाही होती म्हणून, परंतु आता या ठिकाणी पाच हजार माणसाच्या पलीकडे आकडा केलेला आहे. आणि म्हणून तुम्हाला पुनश्च एकदा मी वंदन करून माझ्या विचार मांडण्याला सुरुवात करतो. पहिल्या प्रथम त्या मेळाव्यामध्ये
यांना पुकार ना.
त्या मेळाव्यामध्ये ज्यांनी ज्यांनी विचार मांडले त्याच्यामध्ये आपल्या भागातला एक नेत्याने विचार मांडले आणि त्या नेत्याचं भाषण असं झालं, संपूर्ण लांडे साहेबांवरच त्यांनी टीका केली. तर हे काय आमच्यासारख्या माणसांना पसंत नाही. व्यक्तिद्वेषी माणूस नसावा. विरोधी माणूस जरी असला तरी पण त्यांच्याजवळ काहीतरी गुण असतात, त्या गुणाची देखील आपण पारख केली पाहिजे. अरे त्यांच्या मागे एवढा समाज का उभा राहतो? तर ते कुठलाही माणूस संकटात असला, निव्वळ आदिवासी नव्हे, मला माहीत आहे या समाजा या तांबे पाडळी गणामध्ये जी माणसं राहतात त्या सर्वांच्या पाठिंबा, ज्या जाती धर्माच्या असं काय त्यांच्याकडं मतभेद नाही, जातीभेद नाही, सर्वांच्या पाठीमागे ते उभे राहतात आणि म्हणून त्यांच्या पाठीमागे एवढी मोठी जनता आज उपस्थित राहिलेली आहे. त्या ठिकाणी त्या बहादर नेत्यानं भाषण केलं जातीयवाद करता. अरे आम्ही जातीयवाद केला नसता तर तुम्ही जिल्हा परिषदेचा सदस्यच झाला नसता, झाले असते का? तुम्हाला बहुतेकांना त्यांनी केलेलं भाषण आठवत असेल. आम्ही जातीवाद केला असता तर जिल्हा परिषदेचा तुम्ही सदस्य झाला नसता. या ठिकाणी त्यांच्याबरोबर राजाराम बोराडे देखील आम्ही आपण सर्वांनी निवडून दिलेला आहे. म्हणजे आपण जातीवाद केला का? या दोघांच्याही पाठीमागं देवराम लांडे होते प्रचार करायला, आणि हे विसरून गेले आणि तेच देवराम लांडेवर टीका करतात, हे अजिबात बरोबर नाही. दुसरं महत्त्वाचं, समाजाचा विरोध आहे. आता त्या पकड्याला म्हणावं, बघ ना कोणाचा विरोध आहे देवराम लांडेला? तुला आहे, तुला विरोध आहे का देवराम लांडेला विरोध आहे? बघा किती माणसं आहेत. तर मंडळी निव्वळ भाषणं करायची, पुढारी व्हायचं, काहीतरी बनवायचं, अशानं काय त्यांचं जे धोरण आहे देवराम लांडेला बदवा बदनाम करण्याचं, त्यांचं काय हे सक्सेस होणार नाही. त्यांचं दुसरं म्हणणं होतं देवराम लांडे पक्षात नाही. अरे देवराम लांडे पक्षात नाही हे जरी तुमचं म्हणणं असलं तर त्यांचे चिरंजीव महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस आहेत आणि त्यांच्याच मंडळीला तिकीट आप आप मिळणार आहे आणि शंभर टक्के माहीत आहे निवडून येणार आहे. मग कसं काय पक्षात नाही सांगा ना, कसं काय पक्षात नाही? अमोल आहेस ना तू चिटणीस? हा, ग्राउंडवरची त्यांचं म्हणणं आहे की ग्राउंडवर जाऊन फिरा आणि परिस्थिती पहा. आज कुठल्याही गावात जाऊ द्या, जे सर्वेक्षण झाले आम्हाला माहीत आहे, जे सर्वेक्षण झाले त्या सर्वेक्षणामध्ये माई आणि ताई आणि त्यांच्या जोडीला ज्या दोन देणार आहेत आपण महिला, त्या म्हणजे अश्विनी केदारे आणि कमल दांगट आणि आमच्या गावच्या सरपंच गायत्री रावते देखील आहेत. तर यांच्याबद्दलचा सर्वे आहे त्र्याऐंशी टक्के लोकांची तुमची पसंती. मग बघा त्र्याऐंशी टक्के विरोधकांना मग किती राहिले? सतरा टक्के. असो त्यांचं पुढचं म्हणणं असं होतं त्या दिवशी, आम्ही दोन हजार माणसं बनवली जमवली या मेळाव्याला, त्यांनी आमच्यापेक्षा जास्त जमवून दाखवा. आता बघा ना मानव अध्यक्ष, बघा ना किती माणसं आहेत ही. त्यांचं म्हणणं अध्यक्षांवर त्यांनी टीका केली की विकास कामं केली नाही, अध्यक्ष झाले अमके झाले. अरे प्रत्येक घरात पीठ गिरणी, प्रत्येक घरात ताडपत्री, प्रत्येक घरामध्ये म्हणजे भजनी मंडळांना साहित्य, अनेक प्रकारच्या त्यांच्या पातळीवरच्या जिल्हा परिषदेची ही कामं आहेत ती संपूर्ण कामं त्यांनी केली. आता सडक रस्ते हे मंत्र्यांची कामं असतात, खासदार आमदारांची कामं असतात. देवराम लांडे आमदार आमदार झाले असते तर त्यांनी केली असती ना कामं. तर हा सुद्धा चुकीचा मुद्दा त्यांच्या बाबतीत त्यांनी त्या दिवशी बोलले आहेत. निष्ठा, आम्ही फार निष्ठावान आहेत असं त्या दिवशी त्यांनी सांगितलं. काय सांगितलं? आम्ही फार निष्ठावान. अरे बेट्यानो, तुम्ही निष्ठावान असता तर तुम्ही भाजपकडे तिकीट मागायला जाता, काँग्रेस का तिकीट मागाय आता जात्यात बरं का, त्यांना कळलंय का आपल्याला तिकीट नाही म्हणून काँग्रेस का तिकीट मागायला जाता. मग ही निष्ठा झाली का आया बहिणींनो त्यांची? मग ठामपणे उभं राहायचं, आपल्याला तिकीट मिळो नाही मिळो पण आपण अतुल शेठच्याच पाठीमागं राहू. तर असं असं आहे का त्यांचं? अतुल शेठला सोडून दुसऱ्या पक्षाकडे तिकीट मागायला गेले, गेले का नाही अध्यक्ष? मग ही निष्ठा आहे का त्यांची? आणि दुसरं महत्वाचं, आमचा राजकीय धंदा नाही म्हणतात, आम्ही राजकीय धंदा करत नाही. अरे तुम्ही राजकीय धंदा करत नाहीत तर मग याला तिकीट द्या, त्याला नका देऊ. ये याच्या कानात जाऊन सांगा की तुम्हाला तिकीट मिळवून देतो, असं करतो तसं करतो, हा धंदा नाही. मग काय याला काय म्हणतात, याला काय नाव देणार तुम्ही?
राजकीय धंदा करत नाहीत. मग हे राजकारण या भागामध्ये माजवलंय कसं? असं राजकारण आमचं आयुष्य केलं, पण आम्ही कधीही केलं नाही. आम्ही पक्ष देईल त्याचे प्रामाणिकपणे काम करायचं. वल्लभ या बेनके घराण्याशी अख्खं आयुष्य आम्ही घातलं प्रामाणिकपणे, आणि ते म्हणतील त्याप्रमाणे वागले. आता हे अतुल शेठच्या विरोधी दुसऱ्या पक्षाकडे तिकीट मागायला जातात, याला निष्ठा म्हणतात काय? अध्यक्ष निष्ठा आहे काही? आता दुसरं म्हणतात दुजा भाव, दुजा भाव करतात अध्यक्ष. काय तुझा भाव केलाय सांगा बुवा? इथं बसलेल्या एकाही माणसाला अध्यक्षांनी न्याय दिला नाही का? न्याय दिला नाही का? कोणावर अन्याय केलाय का? तर असं त्यांचं म्हणणं आहे, दुजा भाव अध्यक्ष करतात. तर अशी गोष्ट अजिबात नाही आहे. अत्यंत चांगल्या प्रकारची, कुठल्याही संकटाला जाणार, कोणाचं पैसे महिलांचं बुडवले तर तिथं धावून जाणार, सगळ्या गोष्टी करणार. आताच म्हशीवरून आले आणि म्हशीवर गेल्याचं पाहिलं आणि यांनी इकडे मेळावा धरला. वादळ असताना मेळावा का नाही धरला? म्हशीवर गेले आणि मग बहादरांनी इकडे मेळावा धरला. असं या ठिकाणी बरंचसं बोलायचं होतं. आमच्या गावामध्ये एक दिंडी आलेली आहे आणि एक महिलाही वारली, आणि म्हणून मी पहिल्या प्रथम या ठिकाणी बोललो. या ठिकाणी मी बेनके घराण्याशी मी आयुष्यभर माझं आयुष्य घातलं. वल्लभ शेठ आमचे दैवत होते आणि अतुल शेठ सुद्धा आमचे चांगल्या प्रकारचे एक आमदार आहेत. त्यांना एक नम्रतेची विनंती की त्या दिवसाच्या मे मेळाव्याचा फोटो यांनी वरती अजितदादापर्यंत पाठवला होता. आज आम्ही हा मेळावा घेऊन या ठिकाणी जमलेली गर्दी, या ठिकाणी जमलेली माणसं यांचा आम्ही तुमच्याकडे फोटो पाठवणार आहेत. आणि हाच फोटो तुम्ही अतुल दादाला विनंती आहे की तुम्ही अजितदादाला पाठवा, कोणाची ताकद भारी आहे. या ठिकाणी दादाला एक म्हणणं आहे, बारीक बारकी पोरकट पुढाऱ्याने काही राजकारण होत नाही. आमच्यासारखे तानाजी मालुसरे पंच्याहत्तर वर्षाची माणसं आम्ही, ती तुमच्या पाठीशी असल्याशिवाय राजकारण होणार नाही. आणि या मेळाव्यावर आम्ही नि या ठिकाणी निर्धार मेळावा आहे. आता नि याच्यामध्ये ह्या तीन महिला आम्ही तर विजयी करणारच, पण भविष्यामध्ये ज्या वेळेला विधानसभेची निवडणूक येईल त्यावेळेला अतुल दादाला शब्द देतो की तुम्हाला देखील विजयी केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. अशा प्रकारची मी या ठिकाणी ग्वाही देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.